असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव.
असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव.
बदलेल हा एक दिवस तुझा, पण तू स्वतःवर फक्त विश्वास ठेव.
बदलेल हा एक दिवस तुझा, पण तू स्वतःवर फक्त विश्वास ठेव.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे स्वामी भक्तांनो तुमचं स्वामींच्या नवीन एका प्रेरणादायी संदेशामध्ये. आजचा हा संदेश तुम्हाला खूपच प्रेरणा देऊन जाणार आहे. तुम्ही पण एक खरोखर स्वामी भक्त असाल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय बाहेर पडू नका. काल नाही जमलं म्हणून आज धीर सोडू नको. प्रत्येक दिवस एक नवीन संधी असते. काही गोष्टींना वेळ लागतो, पण त्या नक्की पूर्ण होतात. फक्त त्याआधीच तुम्ही हार मानू नका, कारण प्रयत्न करणं आपल्या हातात असतं. आपण ते करतच राहायचं. सोडून द्यायला शिका. हा असंच वागला, तो तसंच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा. कोण कसं वागलं ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्याच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. प्रत्येक माणसाच्या सहनशक्तीत मर्यादा असते. एखादी व्यक्ती आपल्याला उलटून बोलत नाही याचा अर्थ ती व्यक्ती कमजोर आहे किंवा तिला बोलता येत नाही असा होत नाही. कधी स्वभाव, कधी संस्कार, कधी वैचारिक फरक आड येतो. काही व्यक्ती अशाही असतात ज्या परिस्थितीशी तडजोड करत जुळवून घेत असतात आणि शांत राहतात. शांत राहणं म्हणजे दुबळेपणाची लक्षण नसतात, तर संयम सोडून मनाला लागेल तसं बोलण्यापेक्षा शांत राहिलेलं केव्हाही बरं. त्याने या मनात अडी राहते, त्या नात्यात कटुता येते. म्हणून शांत आणि संयमी राहा. वेळ बरोबर सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तर देते. संयम बाळगा. काही वेळा चांगल्या गोष्टी मिळण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावे लागते. आपणही एक स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि व्हिडिओ आवडत असल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. फरक पडतो जेव्हा तुमच्यासोबत गरजेला कोणी नसतं. फरक पडतो जेव्हा लाईफमध्ये तुम्ही एकटे पडता. फरक पडतो जेव्हा तुमच्या सगळ्या प्रॉब्लेम्सला एकटे सामोरे फेस करता. पण यामुळे चांगली गोष्ट ही होईल की तुम्ही या सगळ्यातून एकटे बाहेर पडाल तेव्हा तुम्हाला हरवणारं कोणी नसेल, हे लक्षात ठेवा. वेळेची मोठी गंमत असते. काही गोष्टी वेळेवर समजतात आणि काही गोष्टी वेळ निघून गेल्यावर. चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी. अनुभवाने एक गोष्ट शिकवली, कोणाच्या चुकांना जगासमोर नको आणू. देव बसला आहे वर, तू हिशोब नको करू.
कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. जगातील एकच गोष्ट माणसाला यशस्वी होऊ देत नाही, ती म्हणजे स्वतःच्या मनातील भीती. काही दिवस मनाविरुद्ध जगल्याशिवाय मनासारखे दिवस जगता येत नाही. दुसऱ्याकडे किती आहे याचा विचार करणाऱ्याला आपल्याकडे जे आहे त्याचाही आनंद मिळत नाही. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असते ऐकणाऱ्या मनावर शब्द कोरला जातो. चांगलं वागणाऱ्याच्या नशिबी कायम मतलबी लोक लिहिलेले असतात. माणसं जपता आली पाहिजेत, पैशांचा हिशोब कधीही करता येतो. श्री स्वामी माऊली. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. माणसाचं मन निर्मळ असलं की त्याला पुण्य कमवायची आणि चरित्र गमवायची भीती उरत नाही. जे सहज मिळतं ते शेवटपर्यंत टिकत नाही आणि जे शेवटपर्यंत टिकतं ते सहज मिळत नाही. ही दुनिया जंगलाच्या कायद्यावर चालते. शिकारी व्हायचं का शिकार आपण आपलंच ठरवायचं. कुणी माफी मागत असेल तर माफ करत जा, कारण उद्या तुम्ही माफ कराल पण माफी मागणारच कोणी नसेल. हा संदेश आवडला असल्यास एक लाईक करा, कमेंटमध्ये स्वामी समर्थ टाईप करा आणि तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑल करा. धन्यवाद.